नमस्कार. बालभारती कथा विश्व पुस्तक दुसरे या पुस्तकातील छान अशी कविता फुगडी खेळू ग फिरकीची. फुगडी खेळू ग फिरकीची, तिरक्या तिरक्या ग गिरकीची, फिरतील वेण्या गरगर गर, करतील पैंजण थरथर थर, भुईवर चित्रे ग कमळाची, फुगडी खेळू ग फिरकीची, तिरक्या तिरक्या ग गिरकीची. गोरा गोरा एक मनोरा, फिरता तरीही उभा भोवरा, सीमा झाली ग हौसेची, फुगडी खेळू ग फिरकीची, तिरक्या तिरक्या ग गिरकीची. फुगडी खेळू ग फिरकीची, या तिरक्या गिरकीची. फुगडी खेळू ग फिरकीची ही छान अशी कविता. पुस्तक दुसरे या पुस्तकातील ही छान अशी कविता फुगडी खेळू ग फिरकीची कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.